दे पप्पे इकडे बांधलं त्याला, वळायला येणार तर इकडे.
हम्म. हा, ते आहे आहे.
सरांच्या गाडीला पप्पी दे आधी, बैर दे आधी गाडीला. चल नाही हा व्हिडिओ ह्या साईडनं घे का बरं.
इकडे विहीर आहे काय खाली?
तिकडे नका पुढं, आता वळा इकडे.
हो हो.
अंगणवाडीला आहे. ये चल, ते टाक तिथं.
मस्त मस्त मस्त.
ये इकडे तू ये. ते बैरूचा नाही.
अंगणवाडीला आहे काय?
हा अंगणवाडीला या. मारत नाही तिथं. तर मागे ही पाचते, ती खिलारी पाचते तिला.
हो.
परत दुसरी एक ही कपिला पाचते. इथं काय काय कोप असा घोडा त्यानं ते असं हे करून ते महागाला जिरे टोप
हो, राईट राईट.
सांगितलं, लक्ष देत असं नाही कळत. आम्हाला सुद्धा कळलं नाही. त्यानं असा बरोबर कंस मारून दिला त्याला.
हम्म हम्म
यार महाराजच नाव ठेवलं त्याचं.
हे काय साहेब.
हा.
हम्म.
शंभू घोडा चला, उड्या मारतात ती. चला दादा गप, दादा गप, शंभू जाऊ नको. रायबा ये इकडे, चल रायबा. थांब थांब, रायबा आण इकडे. थांब, आण रायबाला इकडे. ए रायबा इकडे चल चल.
<laughs> अच्छा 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 अच्छा. <laughs> त्यांना मुक्ती मिळाली ना.
हो का सर?
हो
हा इतका शांत आणि ए थांब रे रायबा, थांब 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 इकडे थांब.
हो हो.
चल.
हा त्याचा भाचा आहे काय?
भाचा आहे हा, बहिणीचा आहे, त्याच्यासारखाच होणार आहे.
हम्म. <laughs> हो ना.
लय गरीब हा, लवकर हाताळला पण.
हो. बरं बरं.
याही बारकी लेकरं एवढ्या लवकर त्याला हे काय बहिरून आम्हाला एक वर्षभर येऊ देत नव्हता.
<laughs> हो ना.
हा किती अजून 6 महिन्याचा तर आहे.
हो हो हो.
रायबा रायबा
<laughs>
सकाळी रोज त्याला बोलावं लागतं असं.
हो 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 हो.
फक्त वाचा नाही पण सगळं कळतं आणि तसं वागतेत सगळं.
हो ना हो ना हो ना. कळतं कळतं सगळं. हो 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 हो.
हे बघा बघा, आहे का? हे बघा.
<laughs>
चला चला इकडनं चला. 25 वर्ष शेती करून सर आम्हाला त्या छपरातलं काय करता आलं नाही छपरात.
इकडे. हो हो हो
पण या 10 वर्षात आम्ही असं इतकं मोठं गोठा, इतकं मोठं सगळं कर्ज फेडून, एवढ्या गायी आनंदी राहून आणि हे सगळ्यांना म्हणजे आमची जी अवस्था लहानपणी जी होती ती आता ह्या लहान बाळांची कुणाची नाही.
हो हो. हो ना हो ना हो ना.
चला सर्व लय शांत नदी या
हम्म, हम्म.
घरचा आहे हा.
बरं, घरचाच आहे का?
हा हा
बरं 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 बरं.
एक महिन्याचं सगळं.
केवढं वशिंड आहे?
हा हा गाडी बिडी सगळं करतो, नांगर फनपाळी पेरणी सगळं काम करतो एकटा.
वशिंड केवढं आहे? <laughs> बर बर. वशिंड.
चला या बाई. सरांना दे पप्पे, दे दे पप्पे.
हा.
इकडे बांधलं त्याला वळायला येणार.
हम्म.
सर इकडं
हा, ते आहे आहे.
त्याला ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला. तिकडनं एकट्याचं तुमचं तुम्ही सगळी बाजूला सरका आता. या इकडे राहणार सरांचा एकट्याचं एक स्पेशल.
हा.
इकडे या, इकडे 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 या आता. चल चला. नाही हा व्हिडिओ ह्या साईडनं घे का जरा, दोन्ही साईडनं घे. भैरवा बघ तुझ्यावर एक कविता करतात सर मग परत. हा भैरवा चोका सर चोका, किती शांत आहे.
हा.
कोण आहे तुला, कोण काय करतंय? अरे महाराष्ट्राचे प्रसिद्ध कवी ते. हा खास चोका सर घ्या, खास तुला भेटायसाठी आलेत, खास मुक्काम केला तुझ्यासाठी. अरे वा, आम्ही तुलाच घेऊन चाललो होतो रात्री, पण सर म्हणले नको त्रास त्याला.
मग मी येतो ना म्हणलं, त्याला कशाला बिचारायला इकडं आणता. अमर, तुला काढायचा तुझा व्हिडिओ?
नाही काढू, सगळ्याचा काढू, एक एक होऊ दे.
नाही काढतो.
वळा माघारी, वळा माघारी.
हो हो, ये बाई इकडे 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 इकडे.
चल इकडे बरोबर, चल या.
त्याला बहिणीकडं, मावशीकडं, आईकडं जावं वाटायलंय.
अरे चल या, चल या.
तिकडे बहिणी, मावशी, आई आहे ना.
हो बाय, जाऊ दे आता, चला. दे
आई या.
दे सरांच्या गाडीला पप्पी दे आधी. भैरव दे आधी गाडीला, चल गाडीला दे, गाडीला सरांच्या दे. हो बस बस, सर माग आता, बस सर माग, सर माग, चल. बैलाचं गाणं गाडीचं हो द्या.
बैलाचं गाणं.
या रे सगळेजण उभा राहा इथं. ये की तू पुढं, इकडे या इकडे पुढं सगळे
या बाळांनो, या, समोर उभा राहा सगळे.
या. हा असे उभा राहा. देतो तू तिकडे.